नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. लिंबाचा रस काढून ज्या शिल्लक राहिलेल्या साली आहेत त्याच्यापासून एक चटपटीत पदार्थ करणार आहोत. तो पदार्थ म्हणजे लिंबाचे गोड क्रश लोणचे. हे क्रश लोणचे वर्षभर छान टिकते, त्याचबरोबर चवीलाही अतिशय छान लागते. आज मी लेमन सिरप करण्यासाठी लिंबाचा रस काढला, त्याच्या साली शिल्लक होत्या. आता ह्या सालीमध्ये पाणी न घालता त्या कुकरला लावून तीन शिट्ट्या काढून शिजवून घ्यायच्या. या साली वाफेवर छान शिजल्या आहेत. आता ह्या शिजलेल्या साली मिक्सर जारमध्ये घालून एकदा फिरवून घ्यायचं. लिंबाच्या सालीत पाण्याचा अंश नसल्यामुळे त्या मिक्सरवर वाटताना त्या पटकन बारीक होत नाहीत. त्यासाठी तीन लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे आणि हा रस वाटलेल्या सालीत घालून परत एकदा मिक्सरवर फिरवून घ्यायचा. लिंबाच्या साली जास्त बारीक करायच्या नाहीत. लिंबाच्या साली सर्व वाटून झाल्या आहेत. आता या वाटलेल्या साली कढईत काढून घ्यायच्या. आता यात तीन चमचे लाल तिखट घालायचे, दीड चमचे मीठ घालायचं, दीड वाटी साखर घालायची. मी उपवासाच्या क्रश लोणच्याचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता ही कढई गॅसवर ठेवून हे मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे. साखर विरघळेल तसे हे मिश्रण थोडं पातळ होतं, म्हणून हे मिश्रण दाट होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. हे उपवासाचे लोणचे उपवासाला तर छान लागतातच, पण पराठे थालीपीठ बरोबरही छान लागतात. हे लोणचे केल्या दिवसापासून खाण्यास तयार आहे. आता हे मिश्रण दाट झालेलं आहे. गॅस बंद करून हे क्रश लोणचं गार करून घ्यायचं. आता हे उपवासाचे क्रश लोणचे साफ केलेल्या स्वच्छ पुसलेल्या बरणीत भरायचं. पाण्याचा अंश नसल्यामुळे आणि मीठ आणि साखरेच्या मिश्रणामुळे हे लोणचं वर्षभर छान टिकते. जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.